नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने म्हणजेच अपंग व्यक्तींना स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने हरित ऊर्जेवर म्हणजेच विजेवर चालणाऱ्या पर्यावरण स्नेही फिरत्या वाहनावरील दुकान म्हणजेच mobile shop on e vehicle मोफत उपलब्ध करून देण्याबाबतची योजना लागू करण्यासंदर्भात शासनाकडून 10/6/2019 रोजी GR काढण्यात आलेला होता. त्या GRच्या अनुषंगाने मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र दिव्यांग वित्त व विकास महामंडळ यांच्यामार्फत या चालू वर्षाकरिता आता ऑनलाईन अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. मित्रांनो, या योजनेबाबतचा GR तसेच या योजनेकरिता ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे सादर करायचा तसेच अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख कोणती आहे या सर्व गोष्टींबाबत या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहूयात. तर या योजनेचे उद्देश आहे दिव्यांग व्यक्तींना पुरेशा सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे. मित्रांनो, या योजनेमधून 3,75,000ची ई व्हेकल ही दिव्यांगाकरिता मोफत शासनाकडून दिल्या जाते. त्यानंतर दिव्यांग व्यक्तींचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, त्यानंतर सर्वसामान्य व्यक्तींप्रमाणे दिव्यांग व्यक्तींना त्यांच्या परिवार कुटुंबासमवेत जीवन जगण्यास सक्षम करणे. मित्रांनो, प्रस्तुत योजनेचा लाभ राज्यातील गरजू दिव्यांग व्यक्तींना मिळण्यासाठी अर्जदार नाव नोंदणी म्हणजेच ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जे पोर्टल आहे ते पोर्टल दिनांक 3/12/2023 रोजी या ठिकाणी सुरू करण्यात आले आहे. दिव्यांग व्यक्तींकडून ऑनलाईन अर्ज मागविण्यासाठी या ठिकाणी जी लिंक दिलेली आहे या लिंकवरती अर्ज हा करायचा आहे. अर्ज कशा प्रकारे करायचा याबाबत या व्हिडिओमध्ये पुढे आपण माहिती पाहणार आहोत. सदर लिंकद्वारे दिव्यांग व्यक्तींना ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी दिनांक 4 जानेवारी 2024 सकाळी 10 वाजेपर्यंत अंतिम मुदत ही असणार आहे. तरी सदर योजनेचा लाभ हा अधिकाधिक दिव्यांग व्यक्तींनी या ठिकाणी घ्यायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी समजू शकतो की आपण हा व्हिडिओ पाहत आहात, मात्र आपण दिव्यांग नसाल, मात्र तुमचे मित्र असतील, तुमचे रिलेटिव्ह असतील, त्यांच्याकरिता हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून गरजू दिव्यांगांना या योजनेचा लाभ हा घेता येईल. मित्रांनो, या ठिकाणी आपण ही जी प्रेस नोट पाहिली तसेच या योजनेसंदर्भातला GR आणि अर्ज करण्याची लिंक मी आपल्याकरिता आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध करून दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. तर आता या ठिकाणी आपण या योजनेसंदर्भातल्या GR बाबत माहिती पाहूयात. मित्रांनो, प्रेस नोटमध्ये 10 जून 2019च्या ज्या GRचा उल्लेख करण्यात आलेला होता तो हा GR आहे. मित्रांनो, या GR मध्ये या योजनेबाबत सविस्तर माहितीही दिलेली आहे, जसे की या योजनेच्या अटी व शर्ती. मित्रांनो, हा GR तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करून सविस्तर या योजनेबाबत अधिक माहिती घेऊ शकता. मित्रांनो, या GR मध्ये अनुदान किती मिळेल याबाबत सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. या योजनेत पात्र लाभार्थ्यांना फिरत्या वाहनावरील दुकान म्हणजेच मोबाईल शॉप ऑन व्हेकलसाठी 3.75 लाख म्हणजेच 3,75,000 प्रति लाभार्थी अनुदान हे देण्यात येणार आहे. मित्रांनो, आता ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे सादर करायचा त्याबाबत या ठिकाणी माहिती पाहूयात. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी ही जी लिंक दिसत आहे या लिंकला तुमच्या मोबाईलच्या ब्राउझरमध्ये ओपन करायचं आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी ही लिंक उपलब्ध करून दिलेली आहे, त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या लिंकला ओपन करू शकता. या लिंकला ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. या ठिकाणी मित्रांनो, ऑनलाईन अर्ज करण्याकरिता पर्याय दिलेला आहे. तसेच ऑनलाईन अर्ज करण्याकरिता ज्या सूचना आहे त्या सूचना या ठिकाणी क्लिक करून तुम्ही वाचू शकता. तर ऑनलाईन अर्ज करण्याकरिता या ठिकाणी रजिस्टर लॉग इन या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर या ठिकाणी ओपन होईल. तर या ठिकाणी तुमचा मोबाईल क्रमांक तुम्हाला टाकून सेंड OTP या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या मोबाईलवरती OTPचा SMS येईल, त्यामध्ये उल्लेख केलेला जो OTP क्रमांक आहे तो तुम्हाला या रकान्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर सबमिट OTP या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचा अर्ज तुमच्यासमोर या ठिकाणी ओपन होईल. तर या ठिकाणी जी माहिती विचारलेली आहे जसे की वैयक्तिक माहिती, ही सर्व वैयक्तिक माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी फोटो अपलोड करण्याकरिता पर्याय दिलेला आहे, तसेच सिग्नेचर अपलोड करण्याकरिता पर्याय दिलेले आहे. तर या ठिकाणी क्लिक करून तुमचा फोटो आणि सिग्नेचर तुम्हाला अपलोड करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली बरीचशी माहिती तुम्हाला विचारलेली आहे, ही सर्व माहिती तुम्हाला भरायची आहे. मित्रांनो, ही जी योजना आहे ही सर्व जातीच्या धर्माच्या अपंग व्यक्तींकरिता आहे. तरी सुद्धा तुम्ही रिझर्वेशन मधून असाल आणि तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असेल तर या ठिकाणी तुम्ही कास्ट सर्टिफिकेट सुद्धा अपलोड करू शकता. त्यानंतर मित्रांनो, खाली तुम्हाला या ठिकाणी डोमोसाईल प्रमाणपत्र सुद्धा भरणे अनिवार्य आहे. डोमोसाईल प्रमाणपत्र म्हणजेच अधिवास प्रमाणपत्र, ते तुम्हाला या ठिकाणी स्कॅन करून अपलोड करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली या ठिकाणी पत्त्याचा पुरावा तुम्हाला या ठिकाणी स्कॅन करून अपलोड करायचा आहे. या ठिकाणी driving licence, ration card, voter ID, passport, electric bill, property tax receipt यापैकी कोणताही एक पत्त्याचा पुरावा तुम्हाला स्कॅन करून या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे डिसेबिलिटी सर्टिफिकेट. तुम्ही अपंग आहात हे सिद्ध करण्याकरिता जे अपंग प्रमाणपत्र लागते ते अपंग प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी स्कॅन करून अपलोड करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली या ठिकाणी तुमचं आधार कार्ड सुद्धा अपलोड करणे हे गरजेचं आहे. तर या ठिकाणी मित्रांनो, तुमचे आधार कार्ड तुम्हाला स्कॅन करून या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर खाली या ठिकाणी तुम्हाला आयडेंटिटी प्रूफ स्कॅन करून अपलोड करायचे आहे. यामध्ये driving licence, PAN card, ration card, voter ID, Aadhaar card, passport किंवा मनरेगा जॉब कार्ड इत्यादीपैकी जे तुमच्याकडे उपलब्ध असेल ते तुम्हाला स्कॅन करून या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्यानंतर ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमच्या बँकेची माहिती या ठिकाणी तुम्हाला द्यायची आहे. या ठिकाणी तुमच्या बँक पासबुकचे पहिले पान तुम्हाला या ठिकाणी स्कॅन करून या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी एक ॲफिडेव्हिटचा नमुना डाउनलोड करण्याची लिंक दिलेली आहे. यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं एक प्रतिज्ञापत्र तुम्हाला या ठिकाणी मिळेल. या प्रतिज्ञापत्राची तुम्हाला प्रिंट काढायची आहे. हे प्रतिज्ञापत्र सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेलं आहे. या प्रतिज्ञापत्राची प्रिंट काढून हे संपूर्ण प्रतिज्ञापत्र तुम्हाला भरायचं आहे आणि या ठिकाणी सही सुद्धा करायची आहे. त्यानंतर या प्रतिज्ञापत्राला स्कॅन करून घ्यायचं आहे. स्कॅन करून झाल्यानंतर प्रतिज्ञापत्र या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी विचारलेली ही जी माहिती आहे ही संपूर्ण माहिती भरून झाल्यानंतर खाली या ठिकाणी एक छोटासा चेकबॉक्स तुम्हाला दिसेल. या छोट्याशा चेकबॉक्सवरती क्लिक करून या ठिकाणी तुम्हाला सबमिट या बटनवरती क्लिक करून हा अर्ज सबमिट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला एक ट्रॅकिंग क्रमांक सुद्धा तुम्हाला उपलब्ध होईल. तर मित्रांनो, हा अर्ज भरून झाल्यानंतर तुमच्या अर्जाची स्थिती तुम्हाला पाहायची असेल अशा वेळी तुम्हाला परत या ठिकाणी मी जी लिंक दिलेली होती त्या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला ट्रॅक ॲप्लिकंट ॲप्लिकेशन हा पर्याय दिसून येईल. या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अर्ज भरल्यानंतर तुम्हाला जो रजिस्ट्रेशन क्रमांक मिळाला होता तो रजिस्ट्रेशन क्रमांक या रकान्यात टाकायचा आहे आणि तुम्ही टाकलेला मोबाईल क्रमांक या रकान्यात टाकून ट्रॅक या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या अर्जाची स्थिती सुद्धा तुम्हाला या लिंकवरती चेक करता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे ऑनलाईन अर्ज तुम्ही इलेक्ट्रिक शॉपिंग व्हेकल करिता करू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोर बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.